माझ्या यूट्यूब चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. तर बघा, मी आज छान प्रकारे इथे सॉफ्ट सॉफ्ट अशी इडली तयार केलेली आहे आणि ही फक्त इडली मी दहा ते पंधरा मिनिटात बनवलेली आहे. आणि इथे बघा, इथे मी इथे या इडलीमध्ये चा म्हणजे जो हे तांदूळ आहे त्याचा वापर केलेला नाही आहे. तर मी इथे ही कशापासून बनवली आहे तो तो आपल्यासोबत इथे व्हिडिओ शेअर करत आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला कळेल की मी ती कशी बनवली आहे. तर बघा, इथे मी इथे एक वाटी, एक छोटी वाटी इथे मी उडीद डाळ घेतलेली आहे आणि ते सोल काढलेली घेतली आहे. आणि त्यानंतर मी ते पाण्यामध्ये इथे दे दोन तास ही डाळ मुरू देणार आहे. आता बघा, दोन तास झालेले आहे आणि छान प्रकारे ही डाळ मुरलेली आहे. आता मी ही जी डाळ आहे दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे आणि त्यानंतर यामध्ये एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी ती काढून घेतलेली आहे आणि त्यामध्ये मी आता इथे दोन चम्मच दही घालून घेणार आहे आणि इथे दोन चम्मच दही घालून त्याची पेस्ट करून घ्यायची आहे. तर ही बघा, पेस्ट झालेली आहे आणि छान बारीक अशी पेस्ट झालेली आहे. आता मी एका गंजामध्ये ती काढून घेत आहे. आता बघा, आता ही जी पेस्ट आहे यामध्ये इथे आपल्याला रवा घालायचा आहे. तर मी इथे बघा, हा जो रवा आहे हा मी इथे एक वाटी घेत आहे आणि हे थोडी मोठी वाटी आहे. तर मी इथे एक वाटी रवा घेतलेला आहे आणि हा रवा सिल्वर पॉईंटचा रवा आहे आणि हा छान दुकानात मिळतो आणि हा रवा आणि जी इडली आहे ती खूप छान फुगते. तर बघा, इथे हा जो रवा आहे मी याच्यामध्ये टाकून घेत आहे. त्यानंतर इथे मी जी दोन चम्मच यामध्ये दही घालून घेतलेला आहे आणि हे छान आपल्याला फेटून घ्यायचं आहे. आधी इथे मी यामध्ये थोडं नमक टाकून घेणार आहे. आता हे नमक टाकून झालेलं आहे. आता छान प्रकारे थोडं थोडं पाणी टाकून हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि एकदा आपल्याला हे पातळ करायचं नाही आहे, थोडं घट्टसंच हे सारण आपल्याला ठेवायचं आहे. तर मी इथे बघा थोडं थोडं पाणी टाकून ते छान फेटून घेत आहे. आता बघा, हे छान प्रकारे फेटलेलं आहे. आता इथे आपल्याला इथे बघा बघा इथे थोडं थोडं पाणी टाकल्यानंतर जो आपण रवा टाकलेला आहे त्यामुळे ते पाणी पूर्ण ऑब्झर्व करत आहे रव्याला. त्यानंतर बघा, मी आता इथे पाच ते सहा मिनटं हे झाकून ठेवणार आहे, जेणेकरून तर रवा छान पाण्यामध्ये हे मुरणार आहे.
आणि बघा मी इथे जे इडलीचं भांडं घेतलेलं आहे, आता हे ॲल्युमिनियमचं भांडं आहे. तर मी इथे बघा हे गॅसवर ठेवून यामध्ये एक ग्लास पाणी टाकून घेत आहे आणि छान पाणी हे गरम होऊ द्यायचं आहे. तर हा कुकर मी इथे गॅसवर ऑन करून घेत आहे आणि झाकण ठेवून त्याला ते वाफ येऊ द्यायची आहे, जिथे आपली इडली जी आहे ती लवकर बनणार आहे. तर मग इथे मी तीन भांडे घेतलेले आहे. आता हे यामध्ये बारा इडली तयार होणार आहे. तर इथे मी बघा इथे बारा इडली इथे तयार करून घेणार आहे. तर यामध्ये सगळे साच्यामध्ये मी इथे थोडं थोडं तेल टाकून घेतलेलं आहे. तर बघा मी इथे तिन्ही भांड्याला याला छान प्रकारे तेल लावून घेत आहे. आता यामध्ये आपलं जे सारण आहे ते टाकून घ्यायचं आहे. तर मी इथे बघा ते सारण छान झालेलं आहे. आता इथे बघा छान छान घट्ट असं इथे तयार झालेलं आहे. आता यामध्ये मी दोन चम्मच इथे तेल टाकून घेणार आहे. तेल टाकल्याने कशी इडली अशी खूप छान सॉफ्ट सॉफ्ट होते आणि इथे टेस्ट पण छान लागतो. त्यानंतर इथे बघा मी इथे अर्धा चम्मच इथे आता इनो असेल तर आपण इनो पण टाकू शकतो, पण मी इथे अर्धा चम्मच खायचा सोडा टाकत आहे. तर अर्धा चम्मच मी इथे खायचा सोडा घेतलेला आहे. त्यानंतर इथे इथे बघा माझ्या जे विनेगर आहे ते विनेगर मी इथे एक चम्मच विनेगर टाकून घेत आहे. म्हणजे विनेगर जर टाकले आपण तर इडली खूप छान फुग स्पंज येते आणि फुगते पण डबल, म्हणून मी इथे थोडं इने इने विनेगरचा वापर केलेला आहे. तर बघा अशा प्रकारे हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि इथे सगळ्या साच्यामध्ये ते थोडं थोडं सारण टाकून घ्यायचं आहे. आणि बघा इथे मी हे सारण टाकल्यानंतर आता आपल्याला हे सारण छान प्रकारे थोडं आपल्याला ते हलवून छान गोल आकाराचं करून घ्यायचं. बघा इथे छान प्रकारे गोल आकार ते आहे. तर इथे बघा हे तिन्ही याच्यात सारण टाकून झालेलं आहे. आता इथे मी हे जे गॅ कुकर ठेवलेलं आहे त्या कुकरला वाफ आलेली आहे. आता मी एक एक भांडं यामध्ये ठेवणार आहे. तर बघा हे आता आपल्याला हे जे आहे हे झाकून झाकण लावून ते दहा ते पंधरा मिनटं इडली होऊ द्यायची आहे. तर इथे बघा इथे मी झाकण लावलेलं आहे आणि ते कमी म्हणजे कमी पॉवरवरच कमीच गॅसवर इथे ते होऊ द्यायचं आहे. तर इथे बघा इडली छान झालेली आहे, दहा ते पंधरा मिनटं झालेली आहे. आता इथे इडली बघा छान प्रकारे इथे शिजलेली आहे छान आणि स्पंज पण छान आलेला आहे, फुगली पण छान आहे. तर इथे ही जी आहे आपल्याला काढून घ्यायची आहे आणि थोडी इथे पाच ते दोन ते तीन किंवा पाच मिनटं आपल्याला ते थोडं थंडी होऊ द्यायची आहे.
तर बघा इथे इडली थोडी थंडी होत आहे. आता इथे आपल्याला एक आपण इथे छोटे चम्मचने पण सुद्धा काढू शकतो किंवा ते हाताने पण काढता येतं. तर इथे मी थोडा छोटा झारा सराटा आहे त्या सराट्याने इथे काढून घेत आहे. तर बघा छान प्रकारे इथे फुगलेली आहे. आता हे आपल्याला अशा प्रकारे हाताने सुद्धा थोडी थंड झाल्यानंतर काढता येते. तर बघा इथे मी ही हाताने काढून घेत आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे ही इडली इथे तयार झालेली आहे आणि छान प्रकारे स्पंज आलेला आहे. बघा किती सुंदर अशी ही इथे इडली तयार झालेली आहे आणि पटकन दहा मिनिटात ही इडली तयार झालेली आहे. तर बघा आता ही जी इडली आहे या इडलीसाठी आपल्याला चटणी बनवायची आहे. तर इथे मी इथे चटणी बनवून घेत आहे. तर चटणीसाठी मी इथे चणा डाळ थोडी मुरलेली चणा डाळ घेतलेली आहे आणि थोडे त्यामध्ये थोडे कच्चे शेंगदाणे पण टाकून घेणार आहे. त्यानंतर थोडा इथे हिरवा सांबार टाकून घेतलेला आहे. त्यानंतर दोन हिरवी मिरची टाकलेली आहे आणि थोडं यामध्ये मी चार ते पाच चम्मच इथे दही टाकून घेणार आहे. त्यानंतर यामध्ये जे चवीनुसार नमक घालायचं आहे आणि इथे थोडे मी इथे किंचितशी इथे अर्धा चम्मच इथे साखर घातलेली आहे. तर ही सर्व पेस्ट आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. तर बघा छान प्रकारे बारीक ही पेस्ट झालेली आहे. आता याला आपल्याला थोडी फोडणी देऊन द्यायची आहे. तर मी इथे फोडणीसाठी बघा एक गंज ठेवलेला आहे आणि थोडं त्यामध्ये मी इथे मोहरी, कढीपत्ता आणि थोडं जिरं घातलेलं आहे आणि छान प्रकारे ही होऊ दे दिलेली आहे थोडी कडक आणि इथे बघा यामध्ये टाकून घ्यायची आहे. तर बघा ही चटणी छान प्रकारे इथे तयार झालेली आहे. आता ही चटणी आणि इडली आपल्याला एका ताटामध्ये काढून सर्व करून घ्यायची आहे. तर ही जी इडली आहे ही मला मी माझ्या मुलींना आज टिफिनसाठी बनवून दिलेली आहे. तर आपल्याला ही कशी वाटली कॉमेंट करून नक्की सांगाल. धन्यवाद.